हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आणि मजेतच असाल आणि हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं जावो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काय शेअर करणार आहे, तुम्हाला थंबनेलवरून थोडीशी आयडिया आली असेल. तर एक किस्सा आहे. मी बघा असा सहज बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या म्हणून मी सहज असा स्टोरी कशी बनवते म्हणून हा एक व्हिडिओ बनवलेला होता. एडिटिंग कशी करायची, कुठून घ्यायची, यूट्यूबला कशी टाकायची, हे सगळं मी त्या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं होतं आणि त्या व्हिडिओला व्ह्यूज पण खूप छान गेले होते. मी असं जस्ट असं इन्फॉर्मेशन मिळावी म्हणून सगळ्यांना असं टाकला होता तो व्हिडिओ. आणि तो व्हिडिओ माझा बघून म्हणजे इतक्या सगळ्या जणांनी स्टोरी चॅनल सुरू केला आणि म्हणजे भरपूर जणांनी झाला. विषय काय सांगते तुम्हाला. एक 30 तारखेला रात्री साधारणतः 10:30 वाजता मला ना म्हणजे ते एका ताईंचा इंस्टाग्रामला मला सारखाच मेसेज यायचा आणि कॉल यायचे की मला तुमचा नंबर पाहिजे, तुमच्याशी बोलायचं आहे, बोलायचं आहे. पण नंबर देताना मी थोडंसं ना थोडा विचार करून देते. थोडंसं मला वाटतं की थोडी ओळख झाली ना की मी नंबर आणि माझा ॲड्रेस वगैरे देत असते. आणि मग झालं असं की संध्याकाळचं 10:30 वाजता जास्तच मागतायत म्हणून मी त्यांना नंबर दिला झोपायच्या टायमिंगला. आणि मी नंबर फक्त सेंड केला तोपर्यंत त्यांचा मला कॉल आला की आला कॉल, पण मी उचलला नव्हता कारण रुद्र झोपलेला होता, त्याच्यामुळे मी उचलला नाही. मी बोलले की उद्या करा. आणि मग त्यांनी सकाळी 7 वाजता मला कॉल केला. मी उठलीही नव्हती, एवढ्या लवकर त्यांनी मला सकाळचा कॉल केला. आणि मग मी सहज म्हटलं काय झालं वगैरे. तर त्यांनी मला पहिला प्रश्न हा केला की तुझं वय 25 वर्ष आहे का? आणि मी खरं कन्फ्यूज झाले, म्हणजे मला टेन्शन आलं की 25 वर्ष वयाचा काय संबंध. तर मग मी त्यांना म्हटलं हो, मी माझं 25 वर्ष वय आहे. आणि त्यानंतर त्या म्हटल्या तुझं नाव काजलच आहे का? तर मग म्हटलं हो, माझं नाव काजलच आहे. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी मला सांगायला चालू केलं. माझं काही ऐकूनच नाही घेतलं, स्वतःच बडबड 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 करायला लागल्या, कारण त्यांच्या ह्याच्यावरूनच समजत होतं की त्या इतक्या जास्त खुश होत्या. तर झालं असं की त्यांनी काय केलं की माझा तो व्हिडिओ बघितला आणि त्यांनी माझं मोटिवेशन घेऊन स्टोरी चॅनल सुरू केला होता. काहीतरी 2-3 महिने झाले असतील बहुतेक. त्या म्हटल्या त्यांनी मला लिंकही शेअर केली व्हॉट्सअपला, मला माहीत नव्हतं. मी नंतर त्यांचा चॅनल जाऊन बघितला. आणि मग झालं असं की त्यांनी मला डायरेक्ट सांगायला सुरुवात केली की तुझा व्हिडिओ बघितला आणि त्याच दिवशी लगेच मी माझा यूट्यूब चॅनल चालू केला आणि मला पहिल्यापासून अशा स्टोरी वगैरे लिहायची वगैरे खूप आवड आहे, पण माझं असंच वेस्ट जायचं, त्यातून मला काहीच नाही भेटायचं आणि मी अशीच लिहायची, काय पण ठेवायची. मग त्यांनी काय केलं, माझा व्हिडिओ बघितला आणि त्याच दिवशी यूट्यूब चॅनल सुरू केला आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी पहिला व्हिडिओ टाकला यूट्यूबला, स्टोरीचा कथा व्हिडिओ. आणि तो त्याच दिवशी तोच व्हिडिओ इतका व्हायरल गेला की दुसऱ्याच दिवशी म्हणजे यूट्यूब चॅनल ओपन करून तिसऱ्याच दिवशी त्यांचा चॅनल मॉनिटाईज झाला. असं शक्यतो कुणासोबतच होत नाही. मी सुद्धा म्हणजे शॉक झाले की खरंच असं झालं का तुमच्यासोबत? तर त्यांनी सांगितलं, हो काजल, माझ्यासोबत असंच झालं. आणि पहिल्याच दिवशी त्यांचा व्हिडिओ जवळजवळ 7 लाख व्ह्यूज गेले स्टोरी व्हिडिओला. आणि दुसऱ्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी व्हिडिओ टाकला त्याच्या दुसऱ्या दिवशी चॅनल मॉनिटाईजही झाला त्यांचा. एका दिवसात 15,000 सबस्क्रायबर आणि 7 लाख व्ह्यूज गेले एका व्हिडिओला. 3 महिने झाले असतील त्यांनी मला वाटते चालू करून चॅनल. आतापर्यंत त्यांनी फक्त 60च व्हिडिओ टाकलेत आणि 60 व्हिडिओमध्ये त्यांचे 60,000 सबस्क्रायबर झालेत 60 व्हिडिओमध्ये. म्हणजे बघा, त्यानंतर त्यांनी 2 दिवस सोडून अजून एक व्हिडिओ टाकला आणि तोही त्यांचा डायरेक्ट 6 लाखावरती गेला दोन्ही व्हिडिओ. आणि त्याच्यानंतरचे त्यांचे सगळेच व्हिडिओ 6 लाख, 7 लाख, 8 लाख, 9 लाख, 1 लाखाच्या वरच सगळे व्हिडिओ आहेत. सगळे 60च्या 60 व्हिडिओ सगळे व्हायरल आहेत आणि टाकला की लगेच त्यांना भरपूर व्ह्यूज येतात असं त्या सांगत होत्या. आणि मग झालं असं की मग थोडी प्रोसेस असते, मॉनिटाईज जरी 2च दिवसांनी झाला तरी ती OTP वगैरे येईपर्यंत थोडा 1.5 महिना गेला त्या सांगत होत्या. आणि फायनली त्यांना 1.5 महिन्यानंतर पेमेंट आले आणि पहिलंच पेमेंट त्यांना 50,000 रुपये आले. यूट्यूबचं पहिलं पेमेंट फक्त 1.5 महिन्यामध्ये 50,000 रुपये त्यांना पहिलं पेमेंट आलं. आणि ते इतक्या मला हॅपी होऊन सांगत होते की मला काही बोलूच देत नव्हत्या. स्वतःच आपलं तुझ्यामुळं हे झालं, तुझ्यामुळं माझी लाईफ चेंज झाली, मी कितीही गरीब म्हणजे मी काहीच कमवत नव्हते आणि किती ऐकून घ्यायचे असं तसं इतक्या बडबड बडबड करत होत्या त्या की मी त्यांचं सगळं शांत ऐकून घेतलं. आणि खरं सांगू, मला खूप म्हणजे इतका आनंद झाला. आणि मला असं कधी कधी वाटतं की तुम्ही हे जे सर्वजण मला आशीर्वाद देता ना, त्या तुमच्या आशीर्वादामुळे मी इतकी हॅपी आहे. कारण मला टेन्शनच येत नाही, मला कधीच टेन्शन येत नाही आणि कधीच मी अशी दुःखी नसते. कधीही मला म्हणजे मी समोरच्याला बघते ना टेन्शनमध्ये, तेव्हा मी विचार करते हा माणूस एवढा टेन्शनमध्ये आहे, मला का नसेल हे टेन्शन, असं मला कधी कधी स्वतःला वाटतं खरं तर. आणि खरंच तुमच्या आशीर्वादानं मी एवढी सुखी आहे. आणि मग झालं असं की त्या ताईंचं म्हणणं होतं की मला तुम्हाला फोन करायचाच नव्हता, मला डायरेक्ट भेटायचं आहे, मला भेटूनच बोलायचं आणि मी एकदा तरी तुम्हाला ह्या 2-3 महिन्यात भेटणारच, ट्रायच करणार आणि मी येणारच तुमच्याकडे, तुमच्या घरीच येणार, अशा बोलायला लागल्या त्या. आणि मग त्यांनी मला खरं तर त्यांना मला गिफ्ट द्यायचं आहे. आणि नवीन म्हणजे वर्षाच्या शेवटच्या दिवशी म्हणजे नवीन वर्षाच्या सुरुवातीला त्यांना ही गुड न्यूज मला द्यायची होती सगळ्यात पहिलं. आणि सगळ्यात आधी त्यांनी ही गुड न्यूज त्यांच्या घरी न सांगता मला सांगितली, मला खूप छान वाटलं. आणि मग असंच मग त्यांनी मला सांगितलं की मला तुमचा ॲड्रेस पाहिजे, मला तुम्हाला गिफ्ट द्यायचं आहे वगैरे, पण मी ॲड्रेस दिलेला नाही आहे, त्या व्हिडिओ बघत असतील सॉरी. कारण कसं आहे, पहिल्यांदाच एकदाच बोलणं झालं की लगेच ॲड्रेस देणं चुकीचं आहे, थोडंसं रिस्की आहे. सो काही जरी झालं तरी हे सोशल मीडिया आहे, सोशल मीडिया थोडंसं भीतीदायक असतं. आणि मी तुम्हाला माझी तुमच्याशी थोडीशी फ्रेंडशिप झाली की मी तुम्हाला माझा ॲड्रेस देईन, मग तुम्हाला तुमच्या मनाने मला जे गिफ्ट द्यायचं आहे ते द्या, मी हॅपी हॅपीली ते ॲक्सेप्ट करेन, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि मग झालं असं, त्यांचा फोन येऊन गेला आणि लगेचच अजून 1-2 तासानं म्हणजे साधारणतः 11च्या आसपास अजून एका ताईंचा मला त्याच दिवशी फोन आला की तुझ्यामुळे मी व्हिडिओ चालू केला स्टोरी चॅनल आणि माझा खूप जास्त चालतो आणि पहिलंच पेमेंट इतकं इतकं आलं वगैरे सांगत होत्या त्यांनीसुद्धा. आणि त्यांचा झाला, त्याच्यानंतर दुपारी अजून एक कॉल आला. मला इतके कॉल आले ना, मला माझ्या फ्रेंडशिप, माझे कलिगसुद्धा मला कधी फोन करून अजून विश केलं नाही एकानं सुद्धा हॅपी न्यू इयरचं, पण मला माझ्या यूट्यूबमधल्या लोकांनी इतके फोन करून विश केलं, म्हणजे मी काय कमवलं 2024मध्ये तर हेच सगळ्यात जास्त मी कमावले, माणसं कमवली आणि याचा इतका जास्त आनंद आहे मला. आणि मग तिघींचे कॉल झाले. संध्याकाळी आम्ही पार्टीला गेलो होतो 31 तारखेला, तुम्हाला माहीत आहे, 8:30 वाजले असतील. 8:30ला मग रुद्राच्या पप्पाकडे मोबाईल होता, मग त्यांना मिस कॉल पडलेला दिसला, तर ते म्हटले बघ कुणाचा मिस कॉल आहे. तर मी म्हटलं आता इथं आलो, इथं कुठे गाण्याच्या आवाजात ऐका येणार आहे. मग त्या आणि नशीब मी कधी जास्त कुणाचे फोन असं मिस कॉल वगैरे पडला की लगेच माघारी करत नाही, आणि मी त्यांना लगेच माघारी केला बाहेर जाऊन. आणि गेल्या बाहेर गेली आणि त्यांनी मग अजून एक जण होत्या, त्यांनी मला सांगायला सुरुवात केली, तुझ्यामुळे असं झालं, तुझ्यामुळे तसं झालं, मी खूप हॅप्पी आहे आणि हे आणि ते असं सांगायला लागल्या. आणि त्यांचा कॉल मी ॲक्सेप्ट केला ना असं मग मला एकूण 4 कॉल आले आणि चारीच्या चारी लेडीज होत्या. मला खूप भारी वाटतंय खरं तर की माझ्या एका व्हिडिओमुळे इतक्या सगळ्यांचं आयुष्य बदललं. आता मला फोन करणारे एवढेच आहेत, अजूनही भरपूर जण असतील जे मला फोन नाही केलेला वगैरे, पण भरपूर जणांनी चालू केला असेल. तर माझं जे बाकीचे आहेत, ज्या माझी फॅमिली, माझ्या मैत्रिणी आहेत, त्यांना माझं एकच सांगणं आहे, तुमच्यासाठी मी लवकरच 10 यूट्यूबचे असे चॅनल घेऊन येणार आहे की फेस न दाखवता तुम्ही व्हिडिओ बनवून पैसे कमवू शकाल. पण मी सांगेन 2024 तर गेलं, पण 25मध्ये तुम्ही प्रयत्न करा, इंडिपेंडंट व्हा, स्वतःच्या पायावरती उभं राहा. तर हेच मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. आणि आता आपण येऊया आपल्या दुसऱ्या मुद्द्याकडे, ते म्हणजे मी 2024मध्ये माझी केलेली स्वप्न पूर्ण, ती मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर माझा 2024मध्ये सगळ्यात पहिलं स्वप्न पूर्ण झालेलं होतं, ते म्हणजे हे अंगठी. आता ह्या अंगठीची तुम्हाला थोडीशी स्टोरी सांगते. माझं लग्न झालं, तुम्हाला माहीत होतं, माझी परिस्थिती माझ्या आईवडिलांची एवढी अशी काही नव्हती. माझं लग्न झालं आणि 4च दिवसात छावणी बसली. छावणी म्हणजे काही पाणी नव्हतं, दुष्काळ पडलेला, जनावरं घेऊन दुसरीकडे जाणं. आणि मग असं झालं होतं, तरी पण माझं लग्न झालं आणि मग माझ्या लग्नात मला अंगठी वगैरे काहीच मिळाली नव्हती. माझी खूप लहानपणापासून इच्छा होती अंगठी घालायची. डुप्लिकेट घातलं की काय व्हायचं, नेहमी इथं पुटकुळ्या यायच्या आणि मग ते उतायचं आणि मग ते घालताच यायचं नाही, डुप्लिकेट मिळतही नव्हतं म्हणा. तसं आम्ही कुठे एवढं जातही नव्हतो. आणि मग झालं असं की माझी इच्छा होती की असं सगळ्यांचे एंगेजमेंट बघितलं की वाटायचं यांना रिंग आहे, मला रिंग नाही. माझी खूप जास्त इच्छा होती, म्हणजे इतकं मोठं छोटं स्वप्न आहे तुमच्यासाठी, पण माझ्यासाठी खूप मोठं होतं की माझ्याकडे अंगठी असावी. आणि त्याच्यामध्ये झालं असं की रुद्राचा पहिला बड्डे आला आणि सगळे जमा झाले आणि सगळे बोलायला लागले अंगठी नाही का, मुलाला ओवाळायला अंगठी नाही का. त्या दिवशी मी इतकी जास्त हर्ट झाले होते की मला असं वाटलं की काय आपण म्हणजे आपल्याकडे एक अंगठी नसावी, जास्त मोठी राहिली एका ग्रॅमची सुद्धा नसावी, म्हणजे इतकं वाईट वाटलं. आणि तेव्हाच मी माझी जिद्द पकडली होती की नाही, जेव्हा पण मी कमवेल ना तेव्हा सगळ्यात पहिलं मी माझ्यासाठी अंगठीच घेईल, हाऊस म्हणून नाही पण माझ्याकडे असावं, माझं स्वप्न असावं, मला खूप जास्त घालायला आवडते, सारखी मी घालत असते ही अंगठी. तर ही वाली अंगठी मी सगळ्यात पहिली घेतलेली, जास्त मोठी नाही, 1.5च ग्रॅम आहे, पण आहे माझ्या स्वतःचंच हक्काचं स्वतःचं पहिलं स्वप्न मी ते पूर्ण केलं. त्याच्यानंतर मग माझं आलं दुसरं पेमेंट. दुसऱ्या पेमेंटमधनं मग आता काय घ्यायचं असा विचार चालला होता सगळ्यांचा. तर मग मी घेतला मोबाईल, कारण माझा जुना मोबाईल होता, तेवढा चांगला नव्हता. आणि मग मोबाईल कोणता घ्यायचा याच्यावरून डिस्कशन सुरू होतं. माझे मिस्टर, तुम्हाला वाटतं की मी माझ्या मिस्टरांविषयी असं बोलते मग ते मला काय घेत नाही, असं नाही, ते घेत नाही. ज्यावेळेस आमचं मोबाईल घ्यायचं चाललं होतं त्यावेळेस ते म्हटले की काजल S24 म्हणजे थोडासा चांगला 1,40,000चा मोबाईल घे, हवं तर मी तुझे हप्ते भरतो, असे ते म्हणत होते. पण कसं असतं ना, माझे मिस्टर घेत नाही असं नाही, ते घेतात, पण आपण पण आपलं अंथरूण बघून पाय पसरायचं. जी गोष्ट 15-16 हजारात होती त्याला 1 लाख 1.5 लाख कशाला घालवायचे ते मोबाईलवर. मला तर त्या आयफोनचा नाद नाही, त्या S24चा नाही, कशाचं नाही. उलटं ते माझ्या मागं लागलेत, सांगता येत नाही की मला आता घेऊन पण देऊ शकतात ते, कारण ते सारखं त्यांचं सुरूच आहे, तुला S24 देणार म्हणजे देणार, देणार म्हणजे देणार, असं त्यांचं चाललेलं आहे. कारण मी त्यांना जास्त मागत नाही. कसं असतं बघा, आपण म्हणतो नवरा आहे, पण त्यांची पण काहीतरी जिम्मेदारी, त्यांचे आई वडील आहेत, आपणच त्यांच्या मागं सारखं टोमणं मारत हे नाही ते नाही असं म्हटलं तर ते त्यांचं आयुष्य कसं सुखाने जातील. डिप्रेशनमध्ये म्हणजे खूप विचार करतात जेंट्स लोकं, असं सगळीकडून बायको पण त्रास देणार, घरचे पण मागणार, असं सगळं हँडल करायचं असतं. त्याच्यामुळे माझं फक्त त्यांच्याकडे न मागण्याचं एकच कारण आहे, ते म्हणजे त्यांना उगाच कशाचं टेन्शन नको, त्यांना त्यांचं घर आहे, घरचे सांभाळायचे आहेत, आई वडील आहे, सगळंच आहे, मुलगा आहे, सगळं फॅमिली आहे. त्याच्यामुळे मी असं अपेक्षा करत नाही की बाबा मला हे घ्या ते घ्या. आणि खरं तर ते थोडेसे वेगळेच आहेत, त्यांना असं लक्षातच येत नाही की हिला गिफ्ट पण देऊया, सरप्राईज पण देऊया, असं येतच नाही त्यांना. ते थोडे साधे असल्यामुळं मग हा प्रॉब्लेम आहे, कारण त्यांना येतच नाही. बाकीच्यांचं कसं ठरवून प्लॅनिंग करून देतात, मग मागितल्यावर देणारच की, मागितल्यावर नाही देणार असं नाही, पण मी मागायचं गिफ्ट कोण मागतं ना, ठीक आहे. तर मग झाला असं, मी हा मोबाईल घेतला माझा 16,000चा Realme P1 Pro हा मोबाईल आहे माझ्याकडे, कारण सारख्या कमेंट येतात. 16,500चा मोबाईल आहे, जास्त महागचा नाही आहे, कारण बघा पैसे आपण कमवतो म्हणून उधळत नाही सुटायचं, कोणत्याही गोष्टीवर कितीही खर्च नाही करायची. जे गोष्ट कमी ह्याच्यात होते त्याला कशाला जास्त पैसे द्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर मग पुढचं माझं पेमेंट आलं होतं आणि ही माझं खूप मला लहान असल्यापासूनचं स्वप्न होतं, कारण आम्हाला लहान असल्यापासून आमची खूप जास्त परिस्थिती गरीब होती. तुम्हाला मी सांगेनच, माझी एका दिवशी स्टोरी सांगेनच. आणि मग सगळ्या शाळेत तर नव्हते कुणाकडे असले कानातले वगैरे, पण मी कॉलेजला गेली ना म्हसवडला, त्यावेळेस सगळ्या मुलींच्या कानामध्ये बघा अशाच रिंग असायच्या, सगळ्या मुलींच्या कानामध्ये सगळ्यांच्या असायच्या. मग मला वाटायचं आम्हाला कधीतरी मिळायचं, ते पण 6-7 महिना आम्ही घालायचो आणि त्याचा कलर इतका गेलेला असायचा तरी आम्ही तीच घालायचो, कारण आपली परिस्थिती बघून असतं तसं पण. आणि मग मी तेव्हाच मी त्यांच्याकडे बघितलं की मला वाटायचं माझ्याकडं नाही असं कानातलं असं वाटायचं.
आणि मग मी तेव्हाच ठरवलं होतं की माझ्याकडे असं एक तरी कानातलं असावं डेली यूजसाठी. खरं तरी कॉलेजमध्ये घालायला पाहिजे होतं, पण ठीक आहे, आता मी घालते त्याला. काय तेव्हा नाही पूर्ण झालं, पण आता तरी पूर्ण झालं. आणि मग मी हे माझं तिसरं स्वप्न पूर्ण केलं, ते म्हणजे मला हे माझं स्वतःचं हक्काचं कानातलं घेऊन. हेही जास्त महागडं नाही, 3 ग्रॅमच्या आसपास आहे, 2.7 काहीतरी आहे. आणि पण ते माझं स्वप्न मी स्वतः पूर्ण केलं, ह्याच्यामध्येच मी खूप जास्त खुश आहे. आणि त्याच्यानंतर मग मी काय घेतलं तर त्याच्यानंतर मी घेतली ही माझी मशीन. ही काय स्वप्न माझं नव्हतं, पण मला शिलाईसाठी फिनिशिंगसाठी मोठी मशीन पाहिजे होती, ती मी घेतली स्वतःच्या पैशाने, तेही तुम्हाला माहीतच आहे. त्याच्यानंतर मग वॉशिंग मशीन घेतली. वॉशिंग मशीनची स्टोरी तुम्हाला सांगते, माझं स्वप्न होतं का नव्हतं, तर असं काय माझं स्वप्न नव्हतं, कारण आमची परिस्थितीच अशी नाही की कधी वॉशिंग मशीन असावी, हे असावं, असं मला कधी वाटतच नव्हतं. पण झालं असं की तुमच्या सगळ्यांच्या कमेंट इतक्या जास्त यायच्या की काजल तू इतकं काम करते, थकून जातेस, तब्येतीकडे लक्ष दे आणि वॉशिंग मशीन घे. कपडे धुताना जेव्हा पण दिसेल तेव्हा मला सारख्या कमेंट यायच्या की वॉशिंग मशीन घे, तुझं काम कमी होईल. आणि ह्या कमेंट माझ्या मिस्टर वाचायचे, म्हणजे त्यांनी वाचल्या आणि मग ते मग माझ्या मागच लागले, काजल तुला लय काम पडतंय, वॉशिंग मशीन घे, लय काम पडतंय, असं म्हणायला लागल्या. आणि त्याच्यापेक्षा मेन म्हणजे टोमणा त्यांचा, कारण तुम्हाला सांगते मला कपडे अजिबात नीट धुता येत नाही. जेव्हा पण मी गावाला जाते माझ्या सासरी, माझ्या जाऊबाई मायावहिनी मला म्हणतात तू हवं तर आराम कर बस, पण ती कपडे काय धुवू नको, तुला लहान मुलांची मळलेली कपडे निघत नाही, अशा म्हणतात. आणि मी जेव्हा पण माहेरी जाते त्यावेळेस माझी वहिनी मला अशीच म्हणते, वहिनी म्हणते तुला कपडे निघत नाही, तू तिकडं जाऊन आराम कर, निवांत काय करायचं ते कर, पण ती कपडे तेवढी काय तू धुवू नको, मी दिवसात कधी टाईम भेटेल तेव्हा धुईन, अशी माझी वहिनी म्हणते. तर असं ते काय माझ्या रागाने नाही बोलत, मला कपडे निघतच नाहीत, मी ॲक्सेप्ट करते. आता तिथं गावाकडे ऑप्शनलला कुणीतरी आहे कपडे धुवायला, पण इथं कोण आहे ऑप्शनलला, मलाच तर धुवायचे आहेत ना. आणि मग रोज मला असं टोमणे पडायचे ह्यांचे की तुला डागच निघत नाही, कॉलरचा चट्टे ते कॉलरचे डाग निघत नाही, असं धुतात का रोज, म्हणजे रोज रोज ऐकून घ्यायचं. मग मी तेव्हाच ठरवले की वॉशिंग मशीन घेऊया आणि मग मी वॉशिंग मशीन घेतली. आणि मला जर कोणी विचारलं ना की वॉशिंग मशीनमध्ये कपडे चांगले निघतात का ह्याच्यामध्ये हाताने, तर मी सांगेन वॉशिंग मशीनमध्येच चांगले निघतात. कारण माझा हा टॉप ना पहिला इतका खराब झाला होता की असं वाटायचं किती जुना झाला, टाकून द्यावा. आणि जेव्हापासून हा मशीनमध्ये धुतलाय एकदम नवीन असल्यासारखाच वाटतोय आणि खूप छान कपडे निघतात वॉशिंग मशीनमध्ये हातानं धुण्यापेक्षा. तुम्हाला हाताने निघत असतील पण मला नाही निघत, त्याच्यामुळे मला तर वाटतं वॉशिंग मशीन घेऊन मी खूप मोठं आणि चांगलं काम केलं आहे. सगळ्या 2024मधली चांगली गोष्ट घेतली, कारण मला खूप आराम मिळतोय. अर्धा एक तास जरी कपडे धुवायचा म्हणला तर तेवढा आता मला आराम करायला भेटतोय, तेवढं तरी बाकीचं म्हणजे काहीच वेळ भेटायचा नाही आराम करायला, आणि आता मला तेवढा वेळ नक्की भेटतो. त्याच्यानंतर मी आता घेतला बेड. बेडचंसुद्धा माझं असं काही स्वप्न नव्हतं, कारण माझं एकच जास्त मोठं स्वप्न आहे ते म्हणजे घर घ्यायचं.
स्वप्न आहे, पण मी असं नाही विचार करत की मला घ्यायचंच आहे, घ्यायचंच आहे. जेव्हा होईल तेव्हा होईल. आम्ही रिलॅक्स आहे. जेव्हा होईल तेव्हा होईल, तेव्हाच घेऊया. आणि जेव्हा नशिबात असतं तेव्हाच ती गोष्ट भेटती, अपेक्षा करून भेटत नाही. त्याच्यामुळे आणि कसं आहे, आम्ही थोडंसं थांबलो आहे, कारण आपण सेट झालो, पण अजून माझ्या दिराचं लग्न व्हायचं आहे. मग त्यांच्या लग्नात पण पैसे वगैरे प्रॉब्लेम व्हायला नको घरामुळे, कारण घर घेतलं की EMIवरच घेणार. आमच्याकडे काही इतके पैसे नाही की डायरेक्ट पैसे देऊन घ्यायला. मग EMI जर घराचा EMI म्हणा, आपला घर खर्च म्हणा, रुद्राच्या शाळेचं म्हणा, एवढं सगळं होऊन मग घरी पैसे देण्यासाठी राहणारच नाही लग्नाला वगैरे. त्यामुळे मग माझं स्वतःचं पर्सनल मत आहे. माझे ते बघतात, सारखं फोन वगैरे करतात इकडे तिकडे ब्रोकरला वगैरे, पण मी थोडं म्हणले त्यांना की थोडं थांबूया, दिराचं लग्न होऊ द्या, त्यांचं त्यांच्या आयुष्यामध्ये सेटल होऊ द्या. कारण आपलं लग्न झालं, आपल्या लग्नाच्या वेळेस त्यांनी केलं, मग आपण नको करायला का? आपलं पण ते काम आहे, काम म्हणण्यापेक्षा कर्तव्य आहे. त्याच्यामुळे मीच त्यांना म्हणले थोडंसं थांबूया, त्यांचं लग्न झालं की मग आपण आपलं स्वतःचं हक्काचं घर घेऊया, जेणेकरून मग रुद्र दहावीत वगैरे जाईपर्यंत आमचे EMI वगैरे संपतील, ह्या हिशोबाने घेऊया असं चाललं आहे. आणि खरंच ते एक माझं खूप मोठं स्वप्न आहे की माझं घर व्हावं, शहरामध्ये फ्लॅट व्हावा आणि तो मी माझ्या आवडीप्रमाणे, माझ्या मनाप्रमाणे सजवावा. आणि म्हणूनच मी गॅसची शेगडी वगैरे घेत नाही आहे नवीन. मला बरेच कमेंट येतात घे, तर माझी मी नवीन घरामध्ये घ्यायची खूप इच्छा आहे. आणि मग असंच त्या दिवशी आताचं जे पेमेंट आलं ते असंच मग मला काय इन्व्हेस्ट करू समजत नव्हतं. आणि तसंही आम्ही खाली झोपतो, तर बरेच जण म्हणले आता कोण खाली झोपतो. आणि मेन म्हणजे ना, लग्नाला 6 वर्ष झाली, आता नवीन घर होईपर्यंत अजून 2-3 वर्ष निघून जातील. मग असं वाटते काय आपलं वय झाल्यानंतर आपण बेडवर झोपायचं का? ह्या गोष्टी तरी आपण कधी, म्हणजे कधी आपण आपल्या आयुष्यामध्ये छान छान राहायचं, आनंदी राहायचं, म्हणजे एन्जॉय करायचं असं आपण म्हणतो ना, त्याच्यासाठी मग घेऊन टाकला बेड. किती दिवस खाली झोपायचं म्हणून मग घेऊन टाकला. असं ते बेडची स्टोरी होती. आणि मी माझ्या <laughs> म्हणजे खरं तर सगळी स्टोरी तुमच्यासोबत शेअर केली ह्याची, माझ्या स्वप्नांची. माझी खरं छोटी छोटी सगळी स्वप्न पूर्ण झाली आहेत. आणि आता 2025मध्ये माझं एकच स्वप्न आहे. घर तर आहे, घराचं स्वप्न वेगळं आहे, ते मी साईडला ठेवून दिलं आहे. पण दुसरं एकच स्वप्न आहे माझं 2025चं, ते म्हणजे माझ्या मिस्टरांना अंगठी घेणं, सोन्याची अंगठी. कारण मी मला ज्यावेळेस घेतली त्याच्यानंतरच्या पेमेंटमध्ये मला त्यांनाच अंगठी घ्यायची होती, पण कमी पण पेमेंट होतं आणि येत पण नव्हतं तेवढ्यामध्ये. त्यामुळे मग मी ते स्टॉप केलं. पण आत्ता त्यांचा बड्डे येतोय, तर माझी इच्छा आहे की मी त्यांना सोन्याची अंगठी द्यावी, कारण त्यांना पण लग्नामध्ये एंगेजमेंट रिंग नव्हती, कारण परिस्थितीनुसार असतं ते, त्याच्यामुळे ठीक आहे. पण मी देणार त्यांना ह्या बड्डेला नक्की, मी त्यांना ती गिफ्ट करेनच करेन, कारण माझं चाललं आहे आता थोडंसं पैसे साठवायचं. आणि हा असा होता माझा. आणि तुम्हीही काहीतरी गोल करा 2025मध्ये की हे हे मला पूर्ण करायचं आहे, तर तुम्हाला यश नक्की येईल. प्रयत्न करत राहा, प्रयत्न केला की बघा फळ मिळतंच मिळतं. मेन म्हणजे खुश राहा. तुम्ही जितकं जास्त पॉझिटिव्ह राहाल ना, तेवढंच तुमच्या आयुष्यात सगळं पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह घडत राहील आणि तुमचं घरातसुद्धा पॉझिटिव्हिटी, नुसती पॉझिटिव्हिटी राहील. जसं की माझ्या घरात असते. माझ्या मिस्टर म्हणजे रुद्राचे पप्पा तर जेव्हा पण घरी येतात म्हणतात, तू थकत बिकत नाही का गं? तुझ्याकडे जेव्हा पण बघते तेव्हा तू हसतच असते आणि एकदम गप्पा मारत असते, बोलत असते निवांत मस्त. तुला थकन येत नाही का, इतकं काम करतेस वगैरे? तर नाही येत. कसं असतं, शेवटी आपल्या आवडीची कामं करण्यात आपल्याला कधीच थकवा येत नाही, तसं मलाही येत नाही. तर हा आजचा छोटासा व्हिडिओ मी इथंच थांबवते. तुम्हाला आवडला असेल अशीच अपेक्षा करते. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात उद्याच्या छानशा व्हिडिओमध्ये. खुश राहा, मस्त राहा. Bye bye.